नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, इथे बघा ब्लाऊज आणि साडीचा दोन्ही कलर एक असतील तर कशा पद्धतीप्रमाणे डिझाईन बनवायची ती सविस्तर माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे। मापे पाहून घ्या, तुमच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मापे टाकून घ्या। आणि इथे बघा पूर्ण उंची आपली 14 अधिक 1 15 इंच आहे। शोल्डर 5.5 इंच घेतलेले आहे, मुंडाकोली 6 इंच घेतलेले आहे, छातीची घडी 9.25 इंच आहे म्हणजे चौथा भाग घेतलेला आहे, 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, खालून गळा रुंदी 3.5 इंच घेतलेली आहे आणि गळ्याची उंची 10.5 इंच घेतलेली आहे, म्हणजे 10चा गळा आपला तयार होणार आहे। वरती बघा मी 4 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आकार केलेला आहे बघा। हे बघा वरून मी सुरुवात केलेली आहे आणि तिथून 4 इंचापासून खाली बघा हा अशा पद्धतीप्रमाणे हा आकार मी खाली हा मटका आकार दिलेला आहे बघा। हा वेगळा आकार तयार केलेला आहे बघा मैत्रिणींनो मी। आता बघा वरून 4 इंचावरती तिथून पुढे मी पाव इंच बाहेर घेतलेला आहे, पाव इंचावरती मार्किंग केलं, तिथून पुढे पाव इंच आणि पुढे जो आकार दिलेला आहे मटका आकार तिथे 1 इंचावरती आणि आतमध्ये जो आकार फिरवलेला आहे तो अर्धा इंचावरून फिरवलेला आहे। अशा पद्धतीप्रमाणे सगळी मापे आपली टाकून व्यवस्थित आकार आपला हा तयार झालेला आहे। आता कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून बघा, मध्य सेंटरवरती मी घडी घातली आणि घडी घालून व्यवस्थित मध्य सेंटर पकडून जो आपण अस्तरच्या भागावरती आकार काढलेला आहे तो व्यवस्थित आकार आपण कॅनव्हास पेपरवरती पण आहे तसा आकार काढून घ्यायचा। हा बघा मध्य सेंटरवरती व्यवस्थित मी फोल्ड केली घडी आणि आकारावरती इथे बघा मी एक खडूने मार्किंग करून घेतलं मध्य सेंटरवरती। आता आपण आहे तसा आकार आपण व्यवस्थित आता अस्तरच्या भागावरती आकार आपला कॅनव्हासवरती व्यवस्थित दिसतोय बघा, तो आकार दिसतोय त्या पद्धतीप्रमाणेच मी मार्किंग करून घेतलं। आता त्याच्या पुढे एक्स्ट्रा मार्जिन आपण 1 इंचाचं ठेवायचं आहे। आत्ताच मी आकार कट करणार नाही बघा मैत्रिणींनो, हा आकार पूर्णपणे शिलाई झाल्यानंतर मी आकार हा व्यवस्थित कट करणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे परत एकदा डबल फोल्ड घडी घेतली आणि आकार आहे तसा व्यवस्थित कॅनव्हासवरती त्या बाजूला सुद्धा मी उठवून काढलेला आहे बघा। हा असा आकार आपण ठेवून घ्यायचा अस्तरच्या भागावरती। इथे बघा मी इस्त्रीच्या साहाय्याने व्यवस्थित आकाराला प्रेस करून घेतले आणि सरळ भागावरती आपला जो मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेला आहे, अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि कॅनव्हास पेपरवरती मगाशी सांगितले त्या पद्धतीप्रमाणे जसा आकार आपण दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची। आता शिलाई करताना कुठे आपल्या शिलाईचं टोक खाली दबलं पाहिजे आणि कुठून आकार आपण व्यवस्थित वळवला त्या पद्धतीप्रमाणेच आपली शिलाईसुद्धा व्यवस्थित गेली पाहिजे।
तरच आकार आपला हा व्यवस्थित प्रॉपरली तयार होणार आहे बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जसा आकार आपण वळवलेला आहे त्या पद्धतीप्रमाणेच आकाराभोवती आपण पूर्णपणे शिलाई त्या पद्धतीप्रमाणेच गेली पाहिजे। आता शिलाई करून झाल्यानंतर बघा व्यवस्थित जी टोके होती बरोबर त्या पद्धतीप्रमाणे ती समोरासमोर आहेत का ती चेक करून घ्यायची। आता मी ते चेक करून घेतलीत बघा। आणि आता आपण शिलाईच्या आतून व्यवस्थित आकार हा कट करून घ्यायचा। व्यवस्थित जशी आपण शिलाई झालेली आहे त्याच्या आतमध्येच थोडंसं आपण आकार हा कट करून घ्यायचा। जिथे आपले आकार आपण वळवलेले आहेत तिथे छोटे कट मारून घ्यायचे, म्हणजे आकार आणि अस्तर आपला कॅनव्हास पेपर आतमध्ये व्यवस्थित हा आपण फोल्ड करणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण आता हा अस्तर आणि कॅनव्हास पेपर हे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची। आता जिथे बाहेर व्यवस्थित टोके आलेले नसतील तर कशाच्या साहाय्याने तुम्ही टोके बाहेर काढून घ्या, एखादी टाचणी किंवा पिनाच्या साहाय्याने व्यवस्थित। आता वरून एक दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे दाबटीप अशासाठी द्यायची की अस्तर आणि कॅनव्हास हे आपलं व्यवस्थित आतमध्ये हे बघा शिलाईच्या साहाय्याने दबलं जातं, त्यामुळे आपण ही दाबटीप द्यायची असते। हे बघा जिथे टोके आलेले नाही तिथे मी टाचणीच्या साहाय्याने व्यवस्थित टोके बाहेर काढलेले आहेत आणि परतच आपण दाबटीप देऊन घ्यायची। पूर्णपणे आपण इथे बघा ह्या आकारावरती शिलाई करून घ्यायचे। अस्तर आपलं दिसता कामा नये, व्यवस्थित आपण शिलाई करत जाताना व्यवस्थित चेक करायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करत जायचे। खूप सुंदर असा आपला आकार आहे बघा, नवीनच आहे मैत्रिणींनो। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ट्राय करून पहा, आकार तुम्हाला कसा वाटला आणि नक्की मला कमेंट करून सांगा। हे बघा आता दाबटीप देऊन झाली। दाबटीप देऊन झाल्यानंतर इथे बघा व्यवस्थित आपला हा आकार तयार झालेला आहे। आता त्या पद्धतीप्रमाणे आता मेन आपलं जे अस्तर आहे अस्तरच्या साहाय्याने आपण कटिंग केलेलं आहे आणि मेन फॅब्रिक आपण थोडंसं जास्त ठेवलेलं आहे। त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे व्यवस्थित कडेने एक शिलाई करून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते पूर्णपणे कटिंग करून टाकायचं। इथे बघा पूर्णपणे मी व्यवस्थित शिलाई करून घेतले, कुठेही घोळ सुरकुती पडू नये त्या पद्धतीप्रमाणे एका हाताने व्यवस्थित आपण दबवून घ्यायचं आणि शिलाई करत जायचं। आता शिलाई करून झाल्यानंतर मध्य सेंटरवरून बघा आपण आकार व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही आकार आपले व्यवस्थित आलेत का ते पाहायला मिळतं। ते बघा अशा पद्धतीप्रमाणे चेक करून घ्यायचं आणि मध्य सेंटरवरून व्यवस्थित मी एक पिन लावून घेतली। आणि आता आपण व्यवस्थित मेन फॅब्रिक जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं।
हे बघा, आता खालचे टक्स नेहमीच्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स, 4 इंच उंची ठेवलेली आहे मी, कारण की गळा आपला जास्त डीप आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता कंबरपट्टी 1.5 इंचाची मी कंबरपट्टी सरळ पट्टी काढलेली आहे। सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची, दुमडून घेतलेली आहे पट्टी मी आणि त्या पद्धतीप्रमाणे बघा खालून परत सरळ शिलाई करून घ्यायची। पाव इंचाचं शिलाई मार्जिन सोडायचं आणि पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि परत वरून एक दाब टीप देऊन घ्यायची। दाब टीप देऊन झाल्यानंतर तिथे बघा मोठी शिलाई द्यायची, म्हणजे तिथे आपल्याला हात शिलाई घालावी लागते। त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे एक मोठी शिलाई घालायची, म्हणजे 5 नंबरची मोठी शिलाई घालून घ्यायची। तर इथे बघा 5 नंबरची शिलाई देऊन घेतली, ती परत आपल्याला उसवून आपल्याला तिथे हात शिलाई घालावी लागते। आता हा आपला गळ्याचा आकार तयार झाला। आता इथं साडीतला कपडा काढलेला आहे बघा, साडीतला कपडा मी 3 इंचाची सरळ पट्टी काढलेली आहे, 2 पट्ट्या काढलेल्या आहेत। 2 पट्ट्या मी जोडून घेतल्या, सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवायची आणि ती पट्टी जोडून घ्यायची। जोडून घेतल्यानंतर हे बघा पट्टी जोडून घेतली, एक्स्ट्रा जे फॅब्रिक होतं ते कट करून टाकलं आणि पट्टी उलट दिशेवरती आपण शिलाई करायची, पट्टी फोल्ड करायची आणि उलट दिशावरून एक कडेने एक शिलाई करून घ्यायची। आता इथे बघा कडेने पूर्णपणे आपण शिलाई करून घ्यायची, उलट भागावरून आपण शिलाई केलेली आहे बघा इथे सरळ पट्टीवरती। आता शिलाई करून झाल्यानंतर तो भाग आपण व्यवस्थित इथे बघा सरळ भाग आपण बाहेर फोल्ड करून घेणार आहोत, म्हणजे ही उलट भाग आहे तो वरच्या साईडला आहे। आता जो आतला भाग आहे आपला सरळ भाग तो बाहेर येणार आहे। मी इथे तुम्ही कशाच्या साहाय्याने ही पट्टी बाहेर काढू शकता बघा, अशा पद्धतीने मी पट्टी बाहेर काढून घेतली। आता ही ती पट्टी बरोबर हे बघा तयार झालेली पट्टी। आता इथे आपण छोटे छोटे प्लेट्स टाकून घ्यायच्या, पट्टी मध्य सेंटरवरून आपण प्लेट्स टाकायला सुरुवात करायची। तुम्ही पाव इंचाच्या धरा किंवा अर्धा इंचाच्या प्लेट्स पकडा, कशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला छोट्या हव्या असेल तर छोट्या प्लेट्स टाका किंवा मोठ्या हव्या असेल तर मोठ्या, त्या पद्धतीप्रमाणे आपण प्लेट्स टाकत जायचं। आता इथं मी छोट्या पकडलेल्या आहेत बघा प्लेट्स टाकायला, पूर्ण मध्य सेंटरवरून व्यवस्थित प्लेट्स टाकत जायचं। आपल्या प्लेट्स एकसारख्या आल्या पाहिजेत।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित प्लेट्स। आता इथे बघा प्लेट्स टाकण्यासाठी मी मार्तूल घेतलेले आहे आणि मार्तूलच्या सहाय्याने जेवढं मार्जिन पकडता येईल त्या पद्धतीप्रमाणे मी ह्या प्लेट्स टाकलेल्या आहेत। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही सुद्धा प्लेट्स टाकू शकता। एकसारख्या व्यवस्थित एका हाताने प्लेट्स पकडायची आणि त्या पद्धतीप्रमाणे शिलाई मध्य सेंटरवरून हे बघा अशा व्यवस्थित एकदम माझ्या आलेले आहेत। हे बघा आता आपल्या सगळ्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत, मध्य सेंटरवरून शिलाई पण झालेली आहे। बघा आता इथे एकसारखी माझी फ्रिल तयार झालेली आहे बघा। आता फ्रिल तयार झाल्यानंतर जो मगाशी आपण आकार तयार केला होता ब्लाऊजचा पाठीमागच्या भागाचा, त्याच्यावरती मी इथं गोल्डन कलरची ही पट्टी बघा गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे, पट्टी लेस आहे ही। आता इथे बघा मी ही लेस जो आकार आपण दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे ती पूर्णपणे लेस मी जोडून घेणार आहे गळ्याच्या भोवतीने। तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणतीही लेस इथे जोडू शकता। मी इथे पट्टी लेस म्हणजे सरळ पट्टीची लेस वापरलेली आहे बघा। आणि आपण जो आकार दिलेला आहे त्याच्याभोवती आपण हे जोडून घ्यायचे। आकार आपला थोडासा वेगळा आहे, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आकाराभोवती आपण ही लेस जोडत जायचं आहे। तर इथे आपली लेस जोडून झालेलं आहे। पुढे आपण डबल शिलाई करून घ्यायची व्यवस्थित। परत एकदा लेसवरती डबल शिलाई करून घेतली आणि जे धागे दोरे होते ते व्यवस्थित कट करून टाकले। आता इथे बघा हा आपला आकार आहे। आता मगाशी जी फ्रिल आपण तयार केली होती ती इथे बघा आपण अशा पद्धतीप्रमाणे जोडायचे मैत्रिणींनो। बघा जिथून आता इथे बघा मी व्यवस्थित दुमडी केली पहिल्यांदा, दुमडून जिथून आपला आकार वळवलेला आहे, खालचा आकार जो वळवलेला आहे तिथून मी ही फ्रिल जोडायला सुरुवात केलेली आहे बघा। दोन्हीकडे मार्किंग करून घ्या व्यवस्थित, म्हणजे मागे पुढे होऊ नये त्या पद्धतीप्रमाणे आपण ही फ्रिल जोडायची. आता मध्य सेंटरवरून मगाशी जशी फ्रिलला आपण शिलाई केली त्या पद्धतीप्रमाणे तिथूनच आपली शिलाई गेली पाहिजे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपली ही मध्य सेंटरवरूनच व्यवस्थित शिलाई केली पाहिजे फ्रिलच्या भोवतीने। आता एक्स्ट्रा जी होती फ्रिल ती मी कट करून टाकली आणि आतमध्ये पट्टी फ्रिल होती थोडीशी फोल्ड केली आणि बघा तिथून शिलाई करून घ्यायची। हे बघा इथे मी व्यवस्थित पट्टी फोल्ड केलेली आहे। जी राहिलेली पट्टी होती ती कट केली आणि तिथं पट्टी फोल्ड करून व्यवस्थित शिलाई करून घेतली। जे धागे दोरे आहेत ते कट करून टाकले। आता इथे बघा मी एक नॉट घेतलेले आहे। आता नॉट घेऊन बघा व्यवस्थित मध्य सेंटरवरून जिथे आपण मगाशी फ्रिल जोडली त्या सेंटरवरूनच आपण ही नॉटची डिझाईन तयार करायची आहे। आता अशा पद्धतीप्रमाणे ही डिझाईन आहे बघा, वेणीची डिझाईन आहे बघा। दोन्हीकडे दोन्ही टोके वळवायची विरुद्ध दिशेला आणि मधी थोडासा गॅप ठेवायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आणि मध्य सेंटरवरून व्यवस्थित आपली शिलाई गेली पाहिजे, म्हणजे तिथे ती छोटीशी डिझाईन तयार होईल। हे बघा व्यवस्थित आपण शिलाई द्यायची दोन्ही, म्हणजे जी डिझाईन तयार करणार नाही त्याचं मार्जिन आपलं सेम राहिलं पाहिजे, त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करत जायचं। हे बघा दोन्हीकडे दोन्ही टोके विरुद्ध दिशेला सोडायची आणि मधून आपली शिलाई गेली पाहिजे। आणि अशा पद्धतीप्रमाणे ही त्या फ्रिलवरच मी मध्य सेंटरवरती ही डिझाईन तयार केलेली आहे बघा, कारण की साडीचा कलर आणि ब्लाऊज पीसचा कलर दोन्ही कलर एक असल्यामुळे त्याच्यामुळे कॉन्ट्रास्ट काही करता येत नाही, त्याच्यामुळे ही गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे मी इथं। आता इथे बघा वेणीची डिझाईन तयार झाल्यानंतर ती जी नॉड आहे ती कट करायची आणि आतमध्ये फोल्ड करून तिथे शिलाई करून घ्यायची शेवटला बघा। हे बघा आतमध्ये जिथे फ्रिल आहे ना फ्रिलच्या आतमध्ये ती बरोबर आतमध्ये घालायची आणि आतमध्ये घालून व्यवस्थित ती नॉड आहे त्या नॉडवरती शिलाई करायची। म्हणजे बघा इथे त्या पद्धतीप्रमाणे आपली आली पाहिजे। आता इथे आपण नॉडला गोंडी तयार करायची। 4-4 इंचाचे मी चौकोनी तुकडे कट केलेले आहेत। हे बघा 4-4 इंचाचे। आता त्रिकोणी घडी घालायची आणि त्रिकोणापासून व्यवस्थित आपण गोलाकार द्यायचा। गोलाकार देऊन झाल्यानंतर इथे बघा गोलाकार दिलेला आहे आणि तो गोलाकार कट करून घ्यायचा। आता कट करून झाल्यानंतर बघा मी इथे 2.5 इंचाची एक सरळ पट्टी काढलेली आहे। सरळ पट्टी फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्याकडेने शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा तिथे त्या पट्टीला आपण व्यवस्थित छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं। एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते मी व्यवस्थित कट करून टाकलेलं आहे। जे धागे दोरे होते ते व्यवस्थित कट केलेले आहेत बघा।
आता ही पट्टी आहे, त्या पट्टीवरती आपण छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं। मगाशी जशा आपण प्लेट्स टाकल्या त्या पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या प्लेट्स टाकत जायचं। पण ही पट्टी लहान आहे, ती पट्टी मोठी होती। ही पट्टी 2.5 इंचाची पट्टी आहे, सरळ पट्टी। पट्टी फोल्ड केल्यानंतर ही 1.25 इंचाची पट्टी तयार झालेली आहे बघा। त्याच्यानंतर एक्स्ट्रा पुढे जे मार्जिन आहे ते कट करून टाकलेले आहे। त्याच्या पद्धतीप्रमाणे 1 इंचाची ही फ्रिल आपली तयार होते बघा इथं। हे बघा ही फ्रिल तयार झालेली आहे। आता बघा जो खालचा आकार आहे त्याच्या बघा फ्रिलची बाजू आपल्याकडे ठेवायची आणि तिथून आपण शिलाई करत जायचं, म्हणजे टोकाकडे आपली फ्रिलची बाजू ठेवायची, म्हणजे ती फ्रिल पलटी झाल्यानंतर सरळ भागावरती त्या बाजूला होणार आहे बघा। आता त्याच्यावरती बघा उलट भाग आपण ठेवून घ्यायचा, सरळ भागावरती सरळ भाग ठेवायचा आणि उलट भागावरून आपण शिलाई करायची, म्हणजे उलट भाग आपला आत जाणार आहे आणि सरळ भागावरती आपली फ्रिल बाहेर येणार आहे। आणि त्याच्यानंतर आपण वरून एक दाब टीप देऊन घ्यायची। दाब टीप देऊन झाल्यानंतर तिथे एक आपण जी मगाशी आपण गोल्डन कलरची पट्टी म्हणजे लेस वापरली तीच लेस आपण इथे पण या गोंड्यांना वापरायची। हे बघा आता परत एकदा फ्रिल आपण वरच्या साईडला पण त्याच पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायची आहे बघा ती। हे बघा वरच्या साईडला जोडून झाल्यानंतर तिथे आपण गोल्डन कलरची हे बघा मी लेस जोडलेली आहे। आता मध्य सेंटरवरून जिथे आपण टोक आहे तिथून आपण नॉड घेतलेली आहे आणि नॉडला तिरकी शिलाई करायची। अशा पद्धतीप्रमाणे जुळवून घ्यायचा भाग आणि त्या पद्धतीप्रमाणे तिरकी शिलाई केली। एक्स्ट्रा जे मार्जिन होतं पुढं ते व्यवस्थित कट करून टाकलं आणि गोंडा आपला व्यवस्थित सरळ भागावरती पलटी करायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा आपला खूप सुंदर असा गोंडा तयार झालेला आहे। आता दोन्ही गोंडे मी तयार करून घेतलेले आहेत। आता ब्लाऊजवरती जोडायचे आहेत। ब्लाऊजवरती वरून बघा 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं। 3 इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आणि आपण ही नॉड जोडून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही गोंडे मी जोडून घेणार आहे। खूप सुंदर आपले गोंडे तयार झालेले आहेत। आणि जिथे मगाशी आपण ही बघा डिझाईन तयार केली तिथे आपण हे छोटे गोल्डन कलरचे मणी जोडायचे आहेत। पूर्ण जिथून आपण नॉड तयार जोडली तिथून पूर्णपणे सगळ्यावरती मी ही गोल्डन कलरचे छोटे मणी मी जोडलेले आहेत बघा। खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे मैत्रिणींनो। तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका।
आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।